सर्वात्मा सच्चिदानंद घन भेदशून्य मी एक, सत्य ज्ञान अनंत परब्रह्म मी निश्चित, ऐसे जाणूनी मज भजत उत्तम भागवत ते जाण. भागवत जे आहेत त्यांचं वर्णन केलेलं आहे. शुद्ध झाली या स्वरूप प्राप्ती म्हणशी भजन कैशारीती, देव भक्त तेची ते होती, मी होऊन भजती मज माझी. वाम सव्य दोन्ही भाग दो नावी एकची अंग, तेवी देवभक्त विभाग मदरूपी सांग भासती. पाहेपा लोखंडाचा आरिसा, लोखंडेची घडीजे जैसा, लोखंडेची उजळे कैसा, स्वप्रकाशा निजतेजे, दर्पण उजळलिया पाही, शशी सूर्य गगन मही, बिंबली धरी आपुल्या ठाई, अप्रयासे पाही स्वलीला. तैसे मी होऊनी माझे भक्त, अनन्य भावे मजची भजत, तै माझे ऐश्वर्य समस्त, प्रतिबिंबित तया माझी. मी म्हणजे श्रीकृष्ण म्हणजे परमात्मा. श्रीकृष्ण सांगतायत स्वतःच्या स्वरूपानी सच्चिदानंद आहे. आपण सच्चिदानंद आहोत या बोधामध्ये आहे. सगळ्या जगताचं आदि कारण मी आहे, परमात्मा, आणि माझ्या खेरीज दुसरं कोणीही नसल्यामुळं मीच एक आनंद स्वरूप आहे. दुसरा असेल तेव्हा दुःख असेल. नित्य म्हणजे हे स्वरूप, माझी स्थिती अनित्य नाही, नेहमीच बदलायला पाहिजेत.
मी नित्य स्वरूप आहे. परमात्मा नित्य स्वरूप आहे. मी सिद्ध आहे. म्हणजे एखादी गोष्ट असिद्ध असणारी गोष्ट मग नंतर सिद्ध करावी लागते. अपूर्ण असणारी गोष्ट पूर्ण करावी लागते. तसं परमात्म्याचं नाही, माझं नाही. मी नित्य आहे आणि सिद्धच आहे. म्हणजे जगत निर्माण होण्याच्या आधीच मी नित्य आणि सिद्ध असा आहे. परमशुद्ध माझे स्वरूप विशद जाणती, असं माझं स्वरूप स्पष्टत्वाने ते जाणतात. देश काळ वर्तमान सर्वी सर्वदा अनवच्छिन्न, म्हणजे देश काळ आणि वर्तमान या तीन आपली जी यंत्र आहेत त्यांना देखील कधीतरी अशा प्रकारे असहकार करण्याचा अधिकार आहे असं आपण समजलं पाहिजे. काही बिघडत नाही. देश काळ वर्तमान सर्वी या सर्वांमध्ये सर्वदा अनवच्छिन्न, या सर्वांमध्ये मी नेहमीच एकसारखा आहे, माझे विभाग झालेले नाहीत. माझ्यापासूनच सर्व प्रदेश बनलेले असल्यामुळं मी सर्व प्रकारच्या देशामध्ये मी वास करून आहे, माझा विभाग नाही.
आपल्याकडं म्हणतात ना, सब भूमी गोपालकी, सगळीकडं तोच तसा एकत्वानीच भरून राहिलेला आहे. आणि काळ ही गोष्ट खूपच काल्पनिक आहे. म्हणजे आत्ता आपण आहोत तर त्या काळाच्या आधीचा काळ, म्हणजे आपण आता माईक बदलला तो काळ, तो काळ आता शिल्लकच नाही. आणि आत्ता हे केंद्र झाल्यानंतरचा जो काळ आहे तो आपल्या दृष्टीने निश्चित असला तरी काल्पनिकच आहे, कारण आत्ता तो नाही आहे. असं असल्यामुळं महाभारतकालीन काल, रामायणकालीन काळ, त्याच्या आधीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यात सलगता आहे, क्षणाक्षणांनी सलगता आहे. काळानी माझे विभाग होऊ शकत नाहीत. काळाची सलगता आपण कशी जाणतो? आपण आपली आजी आजोबा पाहिलेले आहेत, ते आत्ता नाहीत समजा, पण काळाची सलगता आपण पाहतोय. काळ तसाच टिकून आहे. कोणाच्या बाबत त्यांचे आई वडील नसतील तरी आपण आहोत, काळाची सलगता आहे. आणि उद्या आपण नसू तरी नंतर जे आहेत त्यांना काळाची सलगता आहे. काळाला विभाग नाहीत. सर्वात्मा सच्चिदानंद घन भेद, सच्चिदानंद घन भेद शून्य मी एक. आणि जसं देश काळ वर्तमान असा विभाग परमात्म्याच्या ठिकाणी नाही, तसं परमात्माच सर्वांच्या अंतर्यामी नटून राहिलेला आहे. असं असल्यामुळं त्याला सर्वात्मा म्हणतात. मी माझ्या आत असणाऱ्या आत्म्याला माझा आत्मा म्हणेन, हो की नाही? पण माझा आत्मा आणि परागचा आत्मा, गिरीशचा आत्मा आणि कोणाचा आत्मा, इतके वेगवेगळे आत्मे नाही आहेत.
परमात्म्याच्या दृष्टीने तो सर्वांच्याच अंतर्यामी आहे. जसा माझ्या अंतर्यामी आहे तसा सर्वांच्या अंतर्यामी आहे. म्हणजे किडा मुंगीपासून ते हत्तीपर्यंत सर्वांच्या अंतर्यामी आत्मत्वाने तो समानच आहे. तो सर्वात्मा आहे. सच्चिदानंद घन म्हणजे सत म्हणजे अस्तित्व मात्र, आत्म्याचं लक्षण. पण हे अस्तित्व न दिसणारं अस्तित्व आहे, इंद्रियांना न समजणारं अस्तित्व. म्हणजे डोळे त्याला पाहत नाहीत, कान त्याला ऐकत नाहीत, हात त्याला स्पर्श करत नाहीत, पण त्याला नाही म्हणायची सोय नाही. तो आहे, आहेपणाने तो आहे आणि आहेपणाने आपण आहोत हे त्याला समजतं, हो की नाही? इथं असणारं हे जे स्टीलचं भांडं झाकण आहे त्याला आहेपणाने आपण आहोत हे समजत नाही, पण मला आहेपणाने मी आहे असं समजतं आणि आपल्या सगळ्यांना समजतं. एवढंच नव्हे तर पशुपक्ष्यांना समजतं. मी परवा पाहिलं की इथून एक मांजर रस्ता ओलांडत होती, तर तिकडून वेगाने कुत्रा पळत आला त्या मांजराला पकडण्यासाठी. ते मांजर तितक्याच वेगाने कुठून आत डोकं घालून दुसरीकडून निघून गेलं. ते स्वतःला का वाचवत होतं? कारण त्याच्या शरीराच्या आत असणारं अस्तित्व त्याला माहिती आहे. अस्तित्व मात्रानी, सत रूपानी परमात्मा सर्वत्र भरून राहिलेला आहे. आणि परमात्मा आहे किंवा जाणीव शक्तीमुळं मी आहे हे तो तोच जाणतो, जो अव्यक्त जाणीव स्वरूप आहे तो, अव्यक्त अस्तित्व मात्र आहे तो. असं असल्यामुळं तर मांजर पळून गेलं. आणि तिसरं लक्षण म्हणजे आनंद घन, म्हणजे आनंद वर्ग गणिताच्या भाषेत आणि आनंद घन.
आश्चर्य असं आहे की बोध मनुष्य मात्राला होण्याची शक्यता आहे. नरदेहामध्ये आल्यानंतर बोध होण्याची शक्यता आहे. कोणता? सच्चित आनंद हा बोध. पण हा आनंद मात्र सृष्टीत सर्वत्र भरून राहिलेला आहे, त्याची उधळण आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण मनुष्य मात्र असल्यामुळं इतरांबद्दल आपल्याला माहिती नाही, पण इतर सर्व मोठ्या आनंदातच असतात. म्हणजे बायका सगळ्यात ज्याचा द्वेष करतात ते झुरळ, ते मोठ्या आनंदाने त्याच्या त्या मिशा लांब इकडं तिकडं फिरवत ते झुरळ सगळा अंदाज घेत खात असतं. त्याच्या तऱ्हेने आनंदाकरताच जग निर्माण झालंय. आणि किडामुंगी देखील आनंदाने जगते, म्हणून त्याला आनंद घन असं म्हटलेलं आहे. फक्त मनुष्यापुरताच असता तर मग फक्त आनंद, आनंद वर्ग असं म्हटलं असतं. भेद शून्य मी एक, माझ्या ठिकाणी भेद नाहीत, कोणताच भेद नाही. स्त्री पुरुष भेद नाही, मनुष्य आणि अन्य भूत मात्र असाही भेद नाही. सत्य, ज्ञान, अनंत परब्रह्म मी निश्चित, मी सत्य स्वरूप आहे. म्हणजे असत्यतेचा संबंध देखील नाही. म्हणजे एक सत्य आहे आणि त्या सत्याला असत्य बनवणारं एक असत्य देखील जगतात उपस्थित आहे. सत्याला असत्य बनवण्याचं काम हे विज्ञानाने तर खूप केलं. म्हणजे एकाने एक सिद्धांत मांडायचा आणि दुसऱ्यानी मग नंतर तो सिद्धांत बदलायचा आणि तो बदललेला सगळ्यांनी मान्य करायचा. विज्ञानाने जे आज सत्य आहे ते उद्या असत्य ठरवलं.
मला आमचे राहळकर सर असं म्हणाले की त्यांचे मित्र बीजे मेडिकलमध्ये शिकवत असताना ते त्यांना म्हणत असत की मी आज जे शिकवतो ते आज माहीत असलेलं ज्ञान आहे, ते उद्या कदाचित चुकीचं असू शकेल, पण आज जे to the best of my knowledge असं म्हणतात ना, तर तसं मी शिकवतो, पण शक्य आहे की मी जे शिकवतो ते उद्या चूक ठरेल आणि वेगळं काहीतरी ज्ञान म्हणून समोर येईल, वस्तुस्थितीजन्य. म्हणून एक ज्ञान आहे, एक अज्ञान आहे, एक सत्य आहे, एक असत्य आहे. पण परमज्ञान ज्याला म्हणतात, ज्ञान अज्ञानात जाऊ शकतं, सत्य असत्यामध्ये परिवर्तित होऊ शकतं, पण परमसत्य जे आहे, परमज्ञान जे आहे ते कधीही सत्य आणि असत्य, ज्ञान आणि अज्ञान याच्यामध्ये सापडत नाही. आणि माझा अंत नाही. म्हणजे मी केवढा आहे तसं म्हटलं तर मला रूप नाही, देवा नाही रूप, देवा नाही नाम, देव तो निष्काम सर्व ठाई. नवल वाटले देव कोंदाटले, देव कोंदाटले मागे पुढे, असा मी आहे. आपली पृथ्वी आहे, सूर्यमाला आहे. या सूर्यमालेसारख्या आपली सूर्यमाला ज्या आकाशगंगेचा घटक आहे, एका आकाशगंगेत आपली सूर्यमाला आहे, त्या आकाशगंगेमध्ये 100,000 crores एवढ्या सोलर सिस्टीम्स आहेत आणि अशा आकाशगंगा अनंत आहेत. त्या किती आहेत ते समजत नाहीये. हे जर परमात्म्यापासून निर्माण झालेलं असेल तर अंत इथं कशालाच नाही.
म्हणजे देहाला अंत झाला असं म्हटलं तरी देखील देहातलं पृथ्वीतत्व पृथ्वीतत्वात, आपतत्व आपतत्वात, पदार्थाला देखील नाश नाही. पदार्थ देखील अविनाशी आहे. एक कागद जाळला तर धूर आणि जो कार्बन, त्या योगाने कागदाचं जे वजन होतं तेवढंच वजन शिल्लक राहिलं असं शास्त्रज्ञ सिद्ध करून दाखवतात. फक्त त्याचा फॉर्म बदलला. त्या तऱ्हेने विश्व देखील अंतरहित आहे आणि या विश्वाच्या बुडाशी ज्याच्यापासून अव्यक्तापासून हे तयार झालं त्याला अंत नाहीच आहे. परब्रह्म मी निश्चित ऐसे जाणूनी मज भजत उत्तम भागवत ते जाण. अशा प्रकारचा परब्रह्म ब्रह्मस्वरूप मी आहे असं निश्चित जाणून, संदेहरहित जाणून मला भजतात ते उत्तम भागवत असं नाथांनी म्हटलेलं आहे. बरं झालं गिरीशनी मला खूण केली बरं का आज. गुरुदेव पाठ. हरी हरी.
श्रीराम. <clears throat> Shri Gurudev पाठातील आज आपल्याला 25, 26, 27 आणि 28 असे 4 अभंग म्हणायचे आहेत. याची चाल शेवटची जी ज्ञानदेव पाठाची चाल आहे त्याप्रमाणे आपण म्हणूयात. <clears throat> Shriram. <clears throat> माझ्या गुरुदेवे कार्य उभे केले, नेऊनी ठेविले उंचीवरी. गुरु संप्रदाय राखोनी या शुद्ध, दिला आत्मबोध साधकांसी. सरला आईनी पूर्ण साथ दिली, कार्या माझी भली स्वामीजींच्या. साधकांचे सुख विश्व उभारून आनंद भुवन स्थापियेले. मकरंद म्हणे महाराष्ट्र प्रांती सत्कार्याची व्याप्ती वाढविली. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेवे केले मुद्रांकित, मकरंदनाथ नाम दिले. पवित्र अश्विन शुद्ध चतुर्थीला संपन्न सोहळा झाला असे. दिला अधिकार अनुग्रह द्याया, गुरु संप्रदाया चालवाया. गुरु आदिनाथे प्रवर्तीला जोका, ज्ञानदेवादिका पूर्वसूरी. मकरंद म्हणे सिद्धनाथ पंथ, पुढे माधवनाथ कृपे चाले. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव मूर्तिमंत दया, क्षमा त्याचे ठाया सदा वसे. सहज लवणे घडे त्याचे पायी, प्रेम लवलाही देखिलिया. त्याचे गावी आहे सुखासी वसती, नवविधा भक्ती नांदतसे. गुरुदेव पाठ वर्णिता ना शांती, भाग्या नाही मिती ऐसे वाटे. मकरंद म्हणे वैकुंठ सोहळा, त्याचे निआगळा गाजतसे. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेवे देह त्याग केला, शोकाकुल झाला भक्त वृंद. साधुनी पवित्र व्यास पौर्णिमेस, गेले सदनास गुरुगृही. ममत्व कामना अहंते सांडिले, निस्पृहत्वे ल्याले शांती सुख.
पावुनी निस्सीम ब्राह्मी अवस्थेसी ब्रह्मनिर्वाणासी प्राप्त झाले. मकरंद म्हणे गुरु पाठ कीर्ती गाता होये तुटी जन्म मृत्यू. गुरुदेव भजा गुरुदेव भजा संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा प्राण माझा. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की परमहंस सद्गुरु Makarandnath महाराज सब संतन की जय जय जय
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरी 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 स्वामी जय. जयताई घड्याळ बघ. हे गिरीशने खूण केल्यामुळं झालं बरं का, नाहीतर 5-7 मिनटं पुढं गेलंच असतं. हरी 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 स्वामीजी स्वामी हरी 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 हरी.